Guys बघा मेंढरांचं शूट चाललंय बघा. <laughs> मेंढरांना काय करा गेलता?
त्या शिला, मुन्नी, रज्जूला, पूजाला शाळेला सोडून आलो ग.
हा.
हा, नीलम ही पण एक मेंढरू घेऊन आलो. ही मागे म्हणते नाही मेंढरू आले परत.
<laughs>
हा, ही एक बारकं लेंडू मेंढरू, ही एक मेंढरू, ही मोठं मेंढरू आहे.
हा.
चला मला आता राहू दे.
चला चला, हा चला.
तर गाईज आता बघा जस्ट आमचं जेवण झालं मस्तपैकी सगळ्यांचं आणि मस्तपैकी आता आम्ही हार्वेस्टिंग करायला लागलो. आज आपल्या फार्म हाऊसमध्ये काय काय हार्वेस्टिंग आले तुम्हाला दाखवतो. चला तुम्हाला दाखवतो आता. इकडं काकडी आल्या, काकडी हार्वेस्टिंग करणार आहे आता तुम्हाला दाखवतो. हे बघा गाईज काकडी किती भारी आल्या बघा. मम्मी दाखव दाखव की मम्मी.
हा, दे, टाकूया. दे ते पाटीत. हा हा
हे बघा व्ह्यानकडे काकडी बघा.
हा
व्यान दाखव, इकडे दाखव.
इथं हार्वेस्टिंग चालू आहे काकडीचं.
हा, हे बघा.
ए विहान, हे इकडे बघ, इकडे बघून कर.
तर गाईज बघा आता चाललोय आम्ही. बघा हे भोपळा आहे, भोपळा पण हार्वेस्ट करायचा आहे. इकडे पालक आल्या, पालक पण करायचे. गाईज बघा इकडे मम्मी हार्वेस्ट करायला लागल्या पालक आणि सिया काय दाखवत्या बघा तुम्हाला.
गाईस, तिथे एक भोपळा आहे आणि इथे एक भोपळा आहे, तो मामा काढणार आहे. मी मामाला शोधून देणार आहे.
बर अजून दोडका आहे का बघ जरा.
दोडका
हम्म.
हा, ह्याचं ह्याचं घे, विहानचं घ्या.
दोडका नाही आहे.
मुला धर पालक. हा,
दोडक्यात वेल जरा वाळले त्यामुळे दोडका नाही आहे. भोपळा तेवढा घेतो आता, दोन आहेत. गाईज भोपळा हार्वेस्ट करतो, चला तुम्हाला दाखवतो.
आई, मी मिरची
आता इकडं आम्ही आलोय मिरचीच्या रानात. आपल्या सगळेजण मिरची तोडायला चालू आहे. एक एकर मिरची बाग आहे आपली आणि मिरची बघा तोडायला किती कामगार लागलेत बघा.
त्या त्या तिकडं तिकडं नाही आहे पालक आणि मिरची.
हा, पुढे जाऊ चल.
तिकडं आता पुढच्या रानात चालल्यात ही तिघजण आणि विहार तिकडे जाऊ नको इकडे.
मुला इकडे चिकन.
आता मागची सगळी हार्वेस्टिंग कंप्लीट झाल्या, पुढं आलो. आता ह्यांची किती हार्वेस्टिंग झाल्या बघतो ह्यांच्याकडे जरा. कामगारांना पैसे दिल्यात पण काम करत नाही. चला
या काढूया, चला. हा या.
इकडे पप्पा बसल्यात लॉन मध्ये गवत काढत, जरा गवत आले ना ते काढत बसले. चला बघा एक आंबा राहिलेला आहे झाडाला आणि ती सिया तोडा लागले बघा. बघा गाईज किती छान मँगो आहे. एक राहिला होता गाईज, एक राहिला होता ते बघा सियान काढला आता आंबा. गाईज आता हार्वेस्टिंग कंप्लीट झालेली आहे. बघा किती भाजी भेटलेली आहे. एवढे दिवस आम्ही आलो नव्हतो शेतात, तर हार्वेस्टिंग एवढी राहिली.
अच्छा अच्छा अच्छा. हा,
हा बघा मँगो पण आहे गाईज आणि एक नंबर सगळी भाजी हार्वेस्टिंग झालेली आहे बघा.
पालकची भाजी किती काढली आपण?
हा
असं त्यातच घे.
मुलगी.
चला.
हा बस.
चल या. आता
अरे तोंडावर नको.
ए, हा ढगा लागली कळ.
ए, ढगाला लागली का?
हा म्हणा. हा.
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
पण त्याला थंड असतं म्हणून तिकडं बसवलंय.
बसवले. आणि काल काही मम्मी आली नव्हती म्हणून आज परत आम्ही भरले आणि मम्मीला पण घेतले.
आणि हा
पाऊस पडायला लागलाय वरून, मस्तपैकी आम्ही गरम पाणी आहे, गरम वाटायला, बोरचं पाणी आहे त्यामुळे गरम आहे, त्यामुळे थंडी काय वाजत नाही.
छान वाटतंय हा. हा आणि हा आणि असंच सगळेजण आनंद घ्या, पण कष्ट करून आनंद घ्या.
एन्जॉय करायला लागलो
काय करायचं नाही फालतू गोष्टी, चांगल्या गोष्टी करा, कष्ट करा आणि समाधानाने एन्जॉय करा, समाधानाने एन्जॉय करा.
आणि एन्जॉय करा.
चटणी भाकरी खाऊन स्विमिंग पूल मध्ये पोहून <laughs> चांगला आलं जोडे. चटणी भाकरी खाऊन स्विमिंग पूल मध्ये पोहून, चटणी भाकरी खाऊन, चटणी
स्विमिंग पूल मध्ये पाहून,
चटणी भाकरी खाऊन स्विमिंग पूल उडी मारून.
भाकरी खाऊन स्विमिंग पूल मध्ये पोहून,
आहा, अगं बाई अगं बाई.
चटणी भाकरी खाऊन, चटणी भाकरी खाऊन.
स्विमिंग पूल मध्ये पाहून
यहाँ का मौसम बड़ा हसी है, फिर भी प्यार उदासी है.
हा म्हणा बडा हसी है.
वाह वाह.
सलमान खानचं काय गाणे आहे ते. हा हा हा
उनसे कहना दूर तू भी तुम.
इथं असं झालेलं आहे. झालंय
ती ना ते नेम- हे ग तुझं मांग भरी मांग झाल्या.
मांग भरी सजना.
गाईज बघू शकता आता सगळ्यांचं एन्जॉयमेंट झालेलं आहे आणि पाणी पण काढलेलं, हवा सोडलं सोडून आलो. आणि दीदी आणि सिया शेवटला राहिले होते, पाऊस चालू झालाय, पावसात त्यांनी एन्जॉय करत होते. आणि आता पाणी आता हवा सोडली, आता परत पॅक करून ते व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे पुढच्या वर्षी किंवा परत नेक्स्ट टाइम आपल्याला वापरायचं असेल तर लगेच वापरता येईल. मस्त एन्जॉय तर झाले. पाऊस पडायला लागलाय, तुम्ही बघू शकता मागं, आणि थंडी वाजायला लागल्या एवढे. आणि मस्तपैकी आता मम्मीनं चहा ठेवलाय गरम गरम, तर सगळेजण चहा बिस्किट आणि चहा ब्रेड सगळेजण खाऊन मग आम्ही निघणार आहे घरी. चला आता तुम्हाला दाखवतो काय करायला लागलं त्यांनी, आवाज द्यायला लागला तुम्हाला, तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा चहा सगळेजण प्यायला लागलेत.
चहा चालू आहे, चहा चहा गेला.
हे बघा चहा केला इकडे मम्मीने, सगळेजण चहा प्यायला बसलोय आम्ही.
हा
पावसात भिजून सगळेजण गारगार आता गरम गरम चहा प्यायला लागलात. सिया दिदी अजून आवरा लागलात.
थांब जरा एक
इकडे बघा बिहानची गडबड चालू आहे, फोडून दे फोडून दे फोडून दे.
कशी घाई चालली. हा, एक एक काय. तर हे बघा सँडविच, एवढं सँडविचचं म्हणजे अचानक कुणाला कुणाला खावाटा लागला आणि सँडविच कुणामुळे झालं, कुणामुळे झालं?
तर हे आहे काकडी.
आई ककडी.
तर शेतात काकडी निघली होती, चार पाच काकड्या मोठ्या मोठ्या आणल्या होत्या, त्या काकडीने बनवायला लावलंय ना.
हा आणि ते उलागमध्ये तुम्हाला उलागमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच आहे मला.
काकडी.
आ <laughs> तर सँडविच खरं म्हणजे ककडीमुळे झाले, नाही तर ककडी नसते ना तर लक्षात पण आलं नसतं कुणाला. तिथं गेल्या गेल्या मोठ्या मोठ्या काकडी दिसल्या, तर म्हणलं चला पोरांनी म्हणलं चला आज मम्मी घरी जाऊन आपण सँडविच करू. शेतात करणार होतो पण शेतात पावसानं ना आम्हाला ना बसायला मिळालं ना आराम करायला मिळालं. पटापट दोन दिवस म्हणजे एक दिवस जेवलो, थोडं शूट घेतलं, केलं आणि निघालो. तसंच आज पण तसंच झालं. सगळे कपडे आज दिवसभर खूप चालू होतं काम करायचं, कपडे पण आत बाहेर आत बाहेर करून करून एवढा कंटाळून गेला जीव. ए बाबा काय खरं नाही. हा नेलेले कपडे आत्ताचे कपडे असे तीन चार वेळा मशीन लावली आणि साड्या हे ते, आज दिवसभर आराम नाही मिळाला जरासा पण.
मशीन आहे म्हणून मजा आहे.
हा नाही तर मग दोन तीन दिवस व्हायला लागलं असतं रे, आज थोडं उद्या थोडं.
या गाईस तुम्ही पण खायला.
ताट भरलेली पुरी संपली पहिल्यांदा. इथं परात भरून आणले ते बघा.
दाखव परत घेऊन दाखव.
परात भरून सगळं केलं ते बघा सँडविच.
सँडविच बघा किती बनवल्यात परात भरून.
असं झाकून ठेवायचं, माशी बिशी बसत नाही.
<laughs> हा
हा, हे मोठे मोठे आम्ही कपडेच केले असं
माणसंच तेवढे आहेत तर नुसतं एका सँडविचने पोट कसं भरेल?
हा, दोन दोन तीन तीन चार चार.
सगळ्यांना. हा, तीन ब्रेडचे
<laughs>
आणि दुसरं आम्ही काय बनवलं नाही.
पॅकेट आणले होते मोठे मोठे.
हा तीन पॅकेट आणले.
हा हा मग तेच की बटाटे पण चांगलं लागतं रे.
दाबेली म्हणलं तर चालेल, असं बटाटाच बाहेर जायचं दाबेली.
स्टफिंग केल्यामुळे भारी लागलं रे, चविष्ट झालं एकदम.
हा खा तेच की स्टफिंग
मला ते नुसतं हे आवडत नाही, स्टफिंगच आवडत नाही.
तर बघा गाईस,
चांगलं लागतं रे.
नुसतं टमाटर कांदा नाही आवडत.
स्टफिंग बटाट्याचं स्टफिंग पण आहे, प्लस एक काकडी, टमाटर, कांदा आणि चीज, मेयोनीज, परत मसाले आहेत, जिरा मसाला, चाट मसाला आणि मग परत बटरमध्ये रोस्ट केले मस्तपैकी गरम गरम.
ऑनियन, जिरा मसाला, चाट मसाला.
तर या गाईस तुम्ही पण खायला
खा पटकन डीप करून ह्यात.
चीज सँडविच. विहान इकडे बसलाय खात, सिया इथं बसले आणि दीदी त्यांना चारते, पप्पा इकडे बसलेत.